आज मी बनवणार आहे तोंडाची चव वाढवणारा आणि अगदी चविष्ट आणि चटपटीत असा मुगडाळ vada. त्याचबरोबर आपण chanadalvadaसुद्धा बनवून घेणार आहोत. तर चला मग वेळ न घालवता झटपट रेसिपी बघूया. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे मी 2 वाटी भरून एवढी मुगाची डाळ घेतलेली आहे. 3 तास पाण्यामध्ये चांगली भिजत ठेवली होती आणि चांगली आता ती फुलून वर आलेली आहे. त्याचबरोबर क्वांटिटीसुद्धा वाढलेली आहे. वाटीने मी 2 वाटी एवढी मुगाची डाळ घेतलेली आहे. चला मग आता आपण ठेचासुद्धा बनवून घेऊया. 1 टेबलस्पून जिरे, 1 इंच आलं आणि 4 ते 5 हिरवी मिरची, त्याचबरोबर 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. हे सगळं आपण मिक्सरमध्ये टाकून बारीक करून घेणार आहोत. कोथिंबीर टाकलेली आहे. ज्या वाटीने आपण डाळ मोजून घेतली त्याच वाटीने 1 वाटी भरून एवढी कोथिंबीर घेतलेली आहे. हे सगळं आपल्याला अगदी जाडसर म्हणजेच याचा ठेचा बनवून घ्यायचा आहे. अगदी पेस्ट बनवायची नाही, कारण ठेचा टाकला म्हणजे चवसुद्धा वेगळी लागते. तर इथे ठेचा हा रेडी झालेला आहे. आपण आता हा एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. सर्व ठेचा मी इथे कढईमध्ये काढून घेतलेला आहे. आपण यामध्येच आपलं जे vada बनवण्यासाठी आपण जो डो बनवणार आहोत तो यामध्येच बनवणार आहोत. तर आता आपण डाळसुद्धा चांगली वाटून घेऊया. तीसुद्धा आपल्याला जास्त बारीक करायची नाही, तर जाडसरच ठेवायची आहे, म्हणजे आपला जो vada आहे तो कुरकुरीत बनतो. तर इथे मी डाळसुद्धा ग्राइंड करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी जाडसर डाळ आपण बारीक केलेली आहे, जास्त बारीक करून घेतलेली नाही. तर ही सुद्धा आपण या भांड्यामध्ये काढून घेऊयात. सर्व डाळ यामध्ये काढून घ्यायची आहे आणि उरलेली डाळसुद्धा पुन्हा एकदा आपल्याला ग्राइंड करून घ्यायची आहे. तर चला मग उरलेली डाळसुद्धा आपण ग्राइंड करून घेतलेली आहे. आता तुम्ही बघू शकता की आपण ही डाळ जाडसरच ठेवलेली आहे, जास्त बारीक केलेली नाही. तर यामध्ये आता आपण मसाले ॲड करून घेऊया. अर्धा टेबलस्पून एवढं काळं मीठ आहे, याने चव वाढते, याला सेंधव मीठसुद्धा म्हणतात. त्याचबरोबर मीठ आहे 1 चमचा भरून. त्यानंतर हळद आहे अर्धा चमचा भर एवढी. त्याचबरोबर आपण यामध्ये एक बारीक चिरून घेतलेला कांदासुद्धा घालणार आहोत. कांद्याने अगदी चव छान लागते. आता यामध्ये 1 वाटी भरून एवढं बेसन घालायचं आहे, ज्याने आपण डाळ मोजून घेतलेली होती. हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स झालं म्हणजे यामध्ये आपण घालणार आहोत 1 वाटी भरून एवढं तांदळाचं पीठ. 1 वाटी बेसन आणि 1 वाटी तांदळाचं पीठ आपण यामध्ये घातलेलं आहे. तांदळाच्या पिठाने आपले जे वडे आहेत ते कुरकुरीत बनतात आणि चवीलासुद्धा छान लागतात.
तर हे सगळं पीठ टाकल्यानंतर आपण हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. 2 वाटी आपण डाळ घेतलेली होती आणि 1 वाटी बेसन आणि 1 वाटी तांदळाचं पीठ, म्हणजेच जेवढी डाळ आहे तेवढंच यामध्ये पीठ घालून घ्यायचं आहे. म्हणजे आपलं जे बॅटर आहे ते अतिशय छान बनतं आणि अलगद असा vada आपण बनवू शकतो. तुम्ही बघू शकता हातावर घेऊन की vada आपला या किती छान रेडी होत आहे. इथे मी एका पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे. अगदी कमी तेल आहे, जास्त तेल आपल्याला टाकायचं नाही. vada आपल्याला तळायचा नाही आहे, तर शॅडो फ्राय करून घ्यायचा. इथे मी एक बॅग घेतलेली होती, कॅरी बॅग, त्याला आपण चांगलं पाणी लावून घ्यायचं आणि हातालासुद्धा पाणी लावून एक एक करून यामधून आपण एक एक गोळा उचलून त्याचा vada बनवायचा. तर तुम्ही बघू शकता हाताला पाणी लावलं की जे बॅटर आहे ते हाताला अजिबात चिपकत नाही आणि आपला जो vada आहे तो अतिशय छान होतो. तर इथे vada हा पॉलिथिनवर ठेवून आपण वरतूनसुद्धा यावर एक प्लास्टिक ठेवून घेणार आहोत आणि आपला vada रेडी करून घेणार आहोत. तर प्लास्टिक वरतून ठेवल्याने हाताला चिपकतही नाही आणि vada अतिशय छान बनतो. तर इथे vada रेडी झालेला आहे. आपण अलगद वरचं जे प्लास्टिक आहे ते काढून घ्यायचं आणि vada अलगद हातावर काढून घ्यायचा. हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं म्हणजे हाताला तो चिपकत नाही आणि vada जो आहे तो अतिशय छान असा मोकळा होतो. तर vada मी काढून घेतलेला आहे. चला आपण याला पॅनमध्ये टाकून घेऊया. आता एका बाजूने आपण याला चांगलं शॅडो फ्राय करून घ्यायचं आहे आणि एका बाजूला चांगलं शॅडो फ्राय झालं म्हणजे याला आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा पलटून घ्यायचं आहे. पलटत असताना एखादा चम्मच किंवा एखादा फोकचा वापर केला म्हणजे तेल आपल्या अंगावर उडत नाही आणि वडासुद्धा अलगद आपण दुसऱ्या बाजूने पलटून घेऊ शकतो. तर आपल्याला vada हा 2 वेळा दोन बाजूंनी चांगला शॅडो फ्राय करून घ्यायचा म्हणजे vada जो आहे तो कुरकुरीत बनतो. जर एकाच बाजूला आपण जास्त वेळ फ्राय केला आणि दुसऱ्या बाजूला जास्त वेळ फ्राय केला तर तो आतून मऊ राहतो. तर अलटून पलटून आपल्याला दोन दोन वेळा दोन्ही बाजूंनी परतून घ्यायचा म्हणजे आपला vada आहे कुरकुरीत बनतो. चला तर vada रेडी आहे, प्लेटमध्ये काढून घेऊया. मी तुम्हाला इथे पुन्हा एकदा एक vada बनवून दाखवणार आहे, म्हणजे तुमच्या लगेच लक्षात येईल की vada बनवताना आपण कोणत्या प्रोसेसने vada बनवायचा. पुन्हा एकदा हातावर गोळा घेऊन तो अगदी या प्लास्टिकवर ठेवायचा. हे जे प्लास्टिक आहे ते मी घरामध्येच एक कॅरी बॅग होती तिचे मी चांगला गोल आकारामध्ये त्याला कापून घेतलेला आहे. तर इथे दुसरा वडासुद्धा मी बनवून घेतलेला आहे. आपण हा सुद्धा पॅनमध्ये टाकून शॅडो फ्राय करून घ्यायचा आहे. तर हा सुद्धा पॅनमध्ये टाकलेला आहे.
त्याच पद्धतीने आपल्याला दोन्ही बाजूंनी vada चांगला फ्राय करून घ्यायचा आहे, शॅडो फ्राय करून घ्यायचा आहे. तर vada आता ऑलमोस्ट रेडी झालेला आहे. चला मग मी सगळे वडे बनवून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता अतिशय छान वडे झालेले आहेत आणि सोबत पुदिना चटणीसुद्धा आहे. तर वडे रेडी आहेत खाण्यासाठी. चला मग आपण वडे ट्राय करूया. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे पुढचा जो नवीन व्हिडिओ येईल त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आता आपण chanadalvada कसा बनवायचा ते सुद्धा झटपट पाहून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता chanadalvada अगदी कुरकुरीत आणि अतिशय छान असा बनलेला आहे. वरतून कुरकुरीत आणि आतून छान असा सॉफ्ट झालेला आहे. त्याचबरोबर रंगसुद्धा अतिशय छान आलेला आहे. तर इथे चणा डाळ आहे, ती मी 2 वाटी एवढी चणा डाळ भिजत ठेवलेली होती. 4 ते 5 तास चांगली पाण्यामध्ये हिला मी भिजवून ठेवलेलं होतं. तर डाळ चांगली भिजलेली आहे. आता आपण डाळीमध्ये vada बनवण्यासाठी जे जे इन्ग्रेडियंट्स लागतात ते आपण बारीक करून घेऊयात. इथे मी कांदा घेतलेला आहे, 2 मोठे कांदे आहेत, त्याचे मी 4 भाग करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर 3 हिरवी मिरची आहे, त्याची क्वांटिटी तुम्ही वाढवू शकता. जर जास्त तिखट खात असाल तर 5 ते 6 मिरचीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. कढीपत्ता आहे आणि त्याचबरोबर कोथिंबीर 1 इंच एवढं आलं घेतलेलं आहे आणि जिरा घेतलेला आहे 1 टेबलस्पून. हे सगळं आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. सगळ्यात आधी आपण आलं टाकून घेणार आहोत. 1 इंच एवढं आलं घेतलेलं आहे, थोडंसं जास्तसुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर आलं आपण टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर 3 हिरवी मिरची घेतलेली होती, तीसुद्धा आपण भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत. कांदा टाकत असताना जर तुम्हाला कांदा कापून आवडत असेल तर तुम्ही बारीक कापून घेऊन तोसुद्धा टाकू शकता, पण पेस्ट बनवली तर अतिशय छान. जिरे आहे 1 टेबलस्पून एवढं जिरे घेतलेले आहे. हे सगळं आपण आता बारीक करून घेणार आहोत. तर हे मी बारीक करून घेतलेलं आहे आणि अगदी जाडसर असं मी ते बनवून घेतलेलं आहे. पेस्ट बनवायची नाही, कारण हे जाडसरच वड्यामध्ये छान लागतं. तर हे सगळं आता आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत आणि आपली जी डाळ आहे तीसुद्धा आता आपण बारीक करून घेणार आहोत. आता सगळ्यात आधी आपण डाळीमधलं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते काढून घेणार आहोत, म्हणजे डाळ बारीक करताना त्यामध्ये जास्त ओलावा राहणार नाही.
तर आता हे सगळं पाणी मी काढून घेतलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ थोडी थोडी टाकून आपल्याला ही सुद्धा बारीक करून घ्यायची आहे. डाळ बारीक करत असताना अगदीच डाळीची पेस्ट बनवायची नाही, तर ती जाडसरच बारीक वाटून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी अतिशय चांगल्या प्रकारे डाळसुद्धा वाटून घेतलेली आहे. जाडसरच ठेवलेली आहे, जास्त बारीक नाही आणि जास्त जाडीसुद्धा ठेवलेली नाही आहे. तर आता ही डाळसुद्धा मी काढून घेतलेली आहे आणि याच पद्धतीने आपल्याला बाकीची उरलेली जी डाळ आहे ती सगळी बारीक करून घ्यायची आहे. तर सर्व डाळ मी इथे बारीक करून घेतलेली आहे. यामध्ये आपण टाकणार आहोत कढीपत्ता, त्याचबरोबर कोथिंबीर आहे, अर्धा चमचा भरून मिरेपूड टाकून घ्यायची आणि अर्धा चमचा भरून एवढं मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिरेपूड टाकल्याने आपला जो vada आहे तो अतिशय चविष्ट बनतो आणि खाण्यासाठी सुद्धा छान लागतो चवीला. तर हे हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं म्हणजे याला व्यवस्थित बाइंडिंग येतं. हे चांगलं मिक्स करून झाल्यानंतर एक गोळा उचलून हातावर घेऊन बघायचा आणि त्याला गोल असा आकार देऊन बघायचं की vada छान बनतो किंवा नाही. जर बनत नसेल तर त्यामध्ये थोडंसं बेसन पीठ ॲड करायचं. तर आता आपण वडे बनवायला सुरुवात करूया. आपण हे झाकून ठेवणार आहोत 10 मिनिटापर्यंत आणि 10 मिनिटानंतर याचे वडे बनवण्यासाठी सुरुवात करूया. तर इथे एक एक करून मी छान असे छोटे छोटे वडे बनवून ठेवणार आहे. वडे आधीच बनवून ठेवल्याने काय होतं की वड्यामध्ये एक चांगलं बाइंडिंग येतं आणि ते तेलामध्ये जेव्हा आपण तळतो तेव्हा ते वेगवेगळे होत नाही, तुटत नाही. तर हे सगळे वडे आपण आधी बनवून ठेवणार आहोत आणि नंतर फ्राय करून घेणार आहोत. तेलसुद्धा चांगलं गरम झालेलं आहे. आता एक एक गोळा हातावर उचलून याला छान असा आकार द्यायचा आहे. chanadal vada हा जास्त पातळ नसतो, त्यामुळे थोडासा जाडसरच आपल्याला बनवून घ्यायचा आहे. याच्या ज्या कडा आहेत ह्या कडासुद्धा आपल्याला चांगल्या दाबून घ्यायच्या, म्हणजे vada जो आहे तो तेलामध्ये टाकल्यानंतर तो फुटणार नाही किंवा त्याला भेगासुद्धा पडणार नाही. तर असा अलगद आपल्याला vada टाकून घ्यायचा आहे आणि चांगल्या प्रकारे तळून घ्यायचा आहे. तर इथे मी 3 वडे टाकून चांगले तळून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता आपले जे वडे आहेत ते किती छान असे रंगाला सुद्धा झालेले आहेत. vada तळण्यासाठी आपल्याला 2 मिनिटांचा वेळ लागतो. सुरुवातीला गॅस फुल ठेवून नंतर आपण त्याला मीडियम फ्लेमवर करून घ्यायचा आहे. vada आपला रेडी झालेला आहे, आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर आता आपले तिन्ही वडे जे आहेत ते प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि याच पद्धतीने आपण बाकीचे वडेसुद्धा बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता वडे किती छान आपले तळल्या जात आहेत. एकही vada तेलामध्ये सुटलेला नाही आणि तो अतिशय चांगल्या प्रकारे रेडी झालेला आहे. हा vada तुम्ही 7 ते 8 दिवस स्टोअर करून याला खाऊ शकता.
तर आता वड्यासोबत हिरवी मिरचीसुद्धा आपण चांगली फ्राय करून घेणार आहोत. हिरवी मिरचीसुद्धा चांगली फ्राय करून झालेली आहे आणि रेडी आहे मिरची आणि vada खाण्यासाठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.